हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, savitrakhadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. तर सर्वांनी ना खूप छान छान अशा कमेंट करताय आणि खरंच ना कमेंट वाचले की नाही इतकं छान वाटतं ना खरंच तुमचा आणि सपोर्टसुद्धा आहे मला. खरंच मनापासून खूप खूप thank you माझ्या सर्व यूट्यूब फॅमिली दादांना आणि ताईंना. आणि पुन्हा एकदा thank you बरं का. आणि खरंच खूप छान छान तुमच्या कमेंट असतात आणि मला वाचायलासुद्धा ना खूप आवडतं आणि मी रिप्लायसुद्धा देत असते. आणखीन चुकून एखाद्या वेळेस जर रिप्लाय नाही दिला तर राग नका मानू. मी जेव्हा केव्हा व्हिडिओ पाहेन तेव्हा नक्कीच तुमच्या व्हिडिओचे ना रिप्लाय नक्कीच देईन तुमच्या कमेंटच्या. आणि इथे बघा सकाळच्या आज 8 वाजलेले आहेत. तर आता थंडी कडाक्याची थंडी वाढलेली आहे. तर आता नोव्हेंबर महिना चालू झाला तर भरपूर थंडी चालू झालेली आहे की बोलतासुद्धा येईना अशी थंडीची गत झालेली आहे. तर आज स्वयंपाकाला थोडासा उशीर झाला, म्हटलं आता चला पटापट चपात्या वगैरे बनवून घेऊया. तर इथे मी ना पहिल्यांदा चहा वगैरे बनवला आणि देवपूजा झालं आणि तुळशीची पूजा आणि बाहेर सडा रांगोळी सर्व कामं झालेले आहेत. आणि नंतर बघा इथे मी किचनमध्ये आलेले आहे. तर इथे मी पहिल्यांदा चपात्या बनवायला घेतल्या, कारण शौर्यच्या टिफिनसाठी तर ऑलरेडी मला चपातीच बनवावं लागते, कारण आमच्या घरी सकाळी जास्त आम्ही चपातीच बनवतो. कधी तरच सकाळी भाकरी असतात आणि संध्याकाळी भाकरी चपाती दोन्हीही बनवतो, पण सकाळी मात्र चपाती हमखास लागते, कारण आहोंना पण चपाती लागते आणि शौर्यच्या डब्याला पण चपाती लागते. आणि इथे माझ्या चपात्या झाल्या आणि म्हटलं आज भाजीला काहीच नाही, 2 वांगे होते तर ते छान असे वांगे ना भाजून घेऊया भरतासाठी. तर असं गॅसवरती भाजणं योग्य नाही आहे मला माहिती आहे, पण ऑप्शन नाही आहे, पण काय करावं, पण भाजावंच लागेल. म्हणून इथे ना मी 2 वांगे भाजून घेतले आणि छानपैकी बघा इथं ते वांगे थंड झाल्यानंतर ना सोलून पण घेतलेलं आहे. तर ह्याच्यापेक्षा मोठे भरताचे वांगे असेल तर ना खरंच खूप भारी लागतो बरं का bhrit. पण आज 2-3 होते, भाजीला पण काहीच नव्हतं, म्हटलं चला याच वांग्याचं ना छानपैकी bhrit बनवूया. तर इथे बघा पॅनमध्ये ना मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेतलं आणि भरपूर सारा ना कांदा टाकलेला आहे बारीक चिरून आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कोथिंबीर खूप महाग झालेली आहे बरं का हिवाळ्यामध्ये. कोथिंबीर आणि मेथी खूप म्हणजे खूप महाग होते, 30 रुपये आणि 40 रुपये एक पेंडी आहे. तर 4 दिवस झालं कोथिंबीर मी थोडीच वापरू लागले, कारण खूप म्हणजे खूप असं म्हणजे काय म्हणतात त्याला महाग झाल्यामुळे ना म्हटलं आता नाहीतर स्वस्त असले की आपण भरपूर भरपूर चिरून भाजीला टाकत असतो कोथिंबीर वगैरे.
पण त्याची जर रेट वाढले ना, पण आपण पण ना भाज्या करताना कंजूशी करतो. तर इथे मी bhrit बनवायला घेतलेला आहे. कांदा छानसा सोनं रंग येईपर्यंत परतून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपला काळा मसाला तिखटाचा आणि थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून मी त्यांना छानपैकी bhrit बनवून घेतलेलं आहे. आणि खरंच हे फोडणीचं bhrit ना खरंच खूप भारी लागतं, तुम्ही पण नक्की एकदा बनवा. तर इथे माझा स्वयंपाक पण झाला आणि पटापट इथे मी भांडी पण घासून घेतलेली आहे. तर मी आज ना तुमच्याशी ना कपाट कसं आवरायचं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पहिल्यांदा म्हटलं आता मी शौर्यला रेडी वगैरे करून त्याला स्कूलला पाठवलं आणि नंतरच इथे मी भांडी वगैरे घासायला घेतलेले आहेत. तर सकाळची भांडी कसं चहा, नाश्ता आणि आपल्या स्वयंपाकाची भांडी असतात. मग नाही म्हटलं तरी मग भरपूर सारी 1-2 जाळी तरी भांडी आपल्याला पडलेली असतात. पण सकाळी फक्त जर स्वयंपाक बनवला तर थोडी असतात, नाश्ता बनवला तरी भरपूर भांडी पडलेली समजा, कारण नाश्त्याची प्लेट्स वगैरे चम्मच वगैरे भरपूर असतात. परत चहा नाश्ता झाला की परत चहा लागतो घरात सर्वांना, पण ती केलं आणि नंतर इथे मी भांडी वगैरे घासून ना पटकन इथे मी सर्व भांडे पण मी जागेच्या जागी लावून घेतले. आणि जे काही किचन ओट्यावरती ना जाळ्या वगैरे प्लेट्स वगैरे होते ना ते पण मी काढून घेतलं आणि किचन ओटा छान असा क्लीन करून घेतला. आणि आता चला बाकीची कामं जे आहेत ते आवरून घेऊया. आणि बाहेर कपडे पण वाळत घातलेले आहेत. आता थंडी म्हटलं की आपल्याला कपडे पण लवकर धुवावं असं वाटत नाही थंडीमुळे, कारण पाणी पण एकदम थंड आणि गारठासुद्धा सुटलेला असतो. आणि ते तुम्ही पाहू शकता किचन ओटा एकदम क्लीन करून घेतला. आणि आता थंडी जास्त आहे म्हणून मी इथे बघा आणखीन चहा बनवण्यासाठी ना पातेलं वगैरे साईडला ठेवलेलं आहे. बघूया आणखीन कोणाला चहा लागतो तेव्हा मी आणखीन चहा बनवेन. तर इथे बघा झाडू पण मारला घेतलेला आहे मी. आणि स्वयंपाक झाल्यानंतर ना हॉल, किचन हे मी 2-3 वेळा तरी झाडू मारत असते, कारण आपलं येत जाणं सारखंच हॉलमध्ये आणि किचनमध्ये एंट्री असते, कारण हॉलमधून डायरेक्ट एंट्री किचनमध्ये आहे. आणि आता सकाळच्या 10 वाजले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय बरं का. आणि सकाळी 5:45 वाजता झाडू मारला होता बाहेरचा, तरी पण बघा एकदम किती स्वच्छ आणि सुंदर दिसतंय बाहेरमध्ये, कारण आज वारा काहीच नव्हता म्हणून एवढा काही पसारा पडलेला नाही. म्हणजे बाहेर झाडं आहेत ना त्याचे पानापाचोळा अजिबात पडलेला नाही. आणि मी कपडे वगैरे धुताना ना नंतर बघा ही तोरणं काही पडदे होते ना ते मी सर्व धुवून असं वॉश करून ठेवलेलं आहेत. आपल्या निरम्याच्या पावडरमध्ये हे भिजू घालून ना ते स्वच्छ धुवून घेतलं, कारण दिवाळी झालं, दसरा झाला आणि तुळशीची लग्नही झाली, म्हणतं आता छानपैकी ते उन्हाला वाळत टाकले आहेत. आणि आपलं शौर्य बघा स्कूलमधून आला आणि आल्यानंतर बघा त्याचं TV पाहणं चालू आहे, त्याला खूप आवडतं बरं का कार्टून. आणि नंतर इथे मी चहा वगैरे बनवायला घेतलेला आहे आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या शेगडीवरती, कारण.
ठेवलं आणि चहा पण बनवलेला आहे, कारण बाहेर ना इतकी अशी थंडी आहे ना की भरपूर भरपूर थंडी आहे. तर चला म्हटलं आता सर्वांसाठी चहा बनवूया मस्तपैकी. सर्वजण बसून ना निवांत थोडंसं चहा घेताना कसं थोडंसं रिलॅक्स आणि खरंच एकदम छान वाटतं, कारण एक 2-3 दिवसामुळे ना काहीच बोलता येईना, तेवढी थंडी वाढलेली आहे. तर मी पहिल्यांदा काय करते की कपाटामध्ये किती कपडे आहेत ते पाहते आणि जे लागते ना म्हणजे लागायचे न लागायचे सर्वच कपडे मी बाजूला काढून घेते. म्हटलं आता पूर्णच रिकामा ना आपण कपाट करून घेऊया आणि एकदम असं क्लीन करून घेऊया. क्लीन म्हणून थोडंसं कापडानं वगैरे पुसून घेतले की नाही एकदम खूप छान वाटतं. आणि महिना झाला मी कपाट आवरलं. आणि अगोदर मी काय करते की सर्वच कपाटातले कपडे वगैरे काढून बाजूला ठेवले. आणि इथे बघा जे काही फाईल वगैरे आहेत शौर्याच्या दवाखान्याची वगैरे सर्वच नाही ते म्हणजे मेडिसिनचे वगैरे फाईल असतात ना ते सर्वच मी बाजूला काढलं. आणि माझ्या काही फायली वगैरे आहेत आणि ते पण मी कपाटामध्येच ठेवत असते. आणि पेटीकोट ब्लाऊज वगैरे जे काही आहे ना ते पूर्ण नवीन असो किंवा जुनं असो आपण घाई गडबडामध्ये ना तसं ठेवत असतो. म्हटलं आता चला सर्वच मी कपाटातले कपडे वगैरे बाजूला घेतले आणि नंतर त्याच्यावर खाली ना पेपर्स वगैरे अंतरलेले होते ना ते पण काढून घेतले. आणि मेकअपचे ना काही डबे, आपल्या ज्वेलरीचे काही डबे वगैरे आहेत ना मी ते डब्यात वगैरे ठेवत असते, ते पण मी साईडला ठेवून देते. आणि हे ब्लाऊज बघा भरपूर सारी ब्लाऊज आहेत, ते काय आधीचे थोडे ब्लाऊज आहेत लागायचे न लागायचे आहेत ते सर्वच मी काढून घेतलं. आणि म्हटलं आता चला या कपड्यातून ना आपल्याला जे डेली यूजचे आहेत ना ते वेगळे ठेवूया आणि जे पार्टीवेअरचे आहेत आणि जे फंक्शनला वगैरे घालतो, जे लग्नाला वगैरे घालतो ना सर्वच आपण आता कपडे व्यवस्थित ना जागेच्या जागी ठेवून देऊया. म्हणजे आपल्याला कुठेतरी जाताना अजिबात घाई गडबड होणार नाही. आणि जे कपडे येत नाहीत ना ड्रेस आणि ब्लाऊज वगैरे जे फिटिंग होतात ना ते मी साईडला काढून ठेवते आणि जे येतात त्यांना ते सर्वच म्हणजे व्यवस्थित घड्या घालून ना मी कपाटात ठेवून देते. म्हटलं आता चला हे सर्व आता कपडे ना काढलेले आहेत कपाटातून, पटापट हे सर्व घडी घालून घेऊया. आणि नंतर मी आता ना आता जस्ट लाईट गेलेली होती म्हणून थोडंसं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडंसं वेगळं दिसत असेल, थोडंसं अंधुक वगैरे. आणि ते मी कपडे वगैरे घडी घातल्याला घेतलेले आहेत. आणि थोडंसं मी नंतर ना स्प्रे वगैरे आणून ना कपाटाला पूर्णपणे क्लीन करून ओल्या कापडाने पुसून पण घेणार आहे.
आणि माझे ड्रेसेस वगैरे डेली वेअरचे ड्रेस पण ह्याच्यातच मिक्स झालेले आहेत. जे लागायचे ड्रेस आहेत टॉप वेगळीकडे आणि पॅन्ट वेगळीकडे आणि शौर्यची काही कपडे नवीन वगैरे आहेत ना ते वेगळीकडे ठेवायचे आहेत. आणि आहोंचे शर्ट वगैरे ना खाली खाली एक कपाट आहे खालच्या रूममध्ये तिथे असतात आणि माझे आणि शौर्यचे ह्या वरच्या कपाटामध्ये असतात. म्हटलं आता चला शौर्यची पण कपडे मी ते घडी घालून घेते आणि माझ्याही काही लागायच्या साड्या, पार्टीवेअरच्या साड्या आणि डेलीवेअरच्या साड्या मी वेगवेगळं ठेवून देते. आणि जे काही फिटिंग्स आहेत जे येत नाहीत आणि आपल्याला जुने झालेले आहेत ना ते मी सर्वच वेगळे काढून घेते. म्हटलं की ते वेगळे ठेवले की नाही आपल्या कपाटाला ना म्हणजे एकदम जड होणार नाही, एकदम सुटसुटीत आणि दिसायलाही छान दिसेल. आणि हे बघा म्हणजे जुन्या म्हणजे साड्या जे काही कुठलीही नवीन साडी आली की ते आपण घेत असतो, पण नेमकं कुठेतरी बाहेर जाताना आपल्याला असं होते की माझ्याकडे हे साडी नाही, ते साडी नाही, हा ब्लाऊज नाही, ते ब्लाऊज नाही. आपण नेहमी बायका हेच ओरडत असतो, पण एकदम कपाटामधून सर्वच कपडे बाहेर काढलो ना की अंदाज येतो की बापरे कपाटामध्ये एवढा आपले कपडे आहेत एवढे सारे, पण कुठे जाताना ना अजिबात साडीवरचा ब्लाऊज सापडत नाही, ब्लाऊज सापडले की साडी सापडत नाही. प्रत्येक बायकांचं ना असंच होतं, माझं तरी असंच होतंय बरं का. आणि आता ना मी हे कपडे ना घडी घालून ना पार्टीवरच्या साड्या वगैरे जे सगळे घडी वगैरे घालून ना सगळ्यांचं सेट वेगवेगळं करते आणि डेलीवरचे वेगळं सेट करते आणि टॉप आणि पॅन्ट वगैरे जे काही आहेत ना सगळेच वेगळे करून देते. आणि तुम्ही पाहू शकताय इथे बघा पूर्ण कपाट रिकामं खाली करून घेतलेलं आहे. आणि हे बघा इथे ना भरपूर अशी धूळ साचली आहे, तुम्हाला मी दाखवते बोटाच्या साहाय्याने. इथे बघा हात बोटाला सुद्धा ना धूळ लागलेली आहे. आणि आता चला याच्यावरती थोडंसं स्प्रे वगैरे मारून ना मी कपाट स्वच्छ पुसून घेते. महिना झाला कपाटाला अजिबात लक्ष दिलेलं नाही, कारण दसरा दसरा झाला की दिवाळी, दिवाळी झाली की तुळशीची लग्न, अजिबात या कपाटाकडे लक्षच दिलं नाही, म्हणून या कपाटाची अवस्था अशी झालेली आहे. <laughs> मग आता चला छानपैकी याला ना स्प्रे वगैरे मारून घेऊन मी त्याला स्वच्छ कापडाने पुसून वगैरे घेते. आणि पुसल्यानंतर बघा इथे ना की एक अर्धा तास मी ना थोडंसं उघडं ठेवलं आणि फॅन फास्ट करून ठेवून दिलेलं आहे, कारण कपाटामधलं पूर्णपणे एकदम असं वास पण निघून जाईल आणि एकदम कोरडं कोरडं होईल ना कपाट. मग ते कपाट वाळल्यानंतर ना मग मी माझ्याकडे जे काही न्यूजपेपर आहेत ना न्यूजपेपर वगैरे ते व्यवस्थित असे ना त्याच्या खाली कपाटामध्ये ठेवून देते, म्हणजे त्याच्यावरती कपडे ठेवले की व्यवस्थित सेट बसेल कपड्यांचा. आणि ब्लाऊज पण मी इथे व्यवस्थित घड्या वगैरे घालून घेतले आणि जे काही काटापदराच्या माझ्या साडी आहेत ना ते पण मी वेगळं ठेवून दिलं. आणि माझी काही म्हणजे छान असे माझे स्पेशल अशी पण माझी साडी आहे, मॅरेजची साडी आणि एंगेजमेंटची साडी, असे सगळे खूप छान छान माझ्या साड्या मी आणखीन जपून ठेवल्या आहेत. म्हणजे मला ते असं काढावंसंच वाटत नाही, जुनी करावीशीच वाटत नाही. मी छान असे ना जपून <laughs> ठेवत असते छानपैकी अशा घड्या वगैरे घालून. आणि हे आहे माझी शालूची साडी आहे, ते मी आत्ता खाली ठेवली बरं का, ते पण मला व्यवस्थित ठेवायचं आहे. मी आणखीन एकदा पण माझ्या लग्नातली शालू आहे ना ते अजून आणखीन एकदा पण मी वेअर केलेलं नाही आहे. बघूया आता कधी त्याचा योग येतो, कारण मी त्याच्यावरचा ब्लाऊज आहे ना तो मला येतच नाही, म्हणून मी ते आणखीन एकदाही वेअर केलेलं नाही आहे. खरंच खूप सुंदर आहे माझी शालू, म्हणजे सुंदर म्हणजे तेव्हा 7-8 वर्षापलीकडे ती खरंच खूप छान होती तेव्हा. आणि आता आणखीन खूप छान छान अशा नवीन नवीन ट्रेंड आलेल्या आहेत शालूच्या. आणि इथे बघा डेली वेअरच्या मी पण साड्या इकडे व्यवस्थित घालून घेतल्या. आणि इकडचे कप्पे पण आहेत ना ते इकडे मी डेलीवेअरचे थोडेसे ठेवून दिल्या आणि काटापदराच्या साईडला आणि पार्टीवेअरचे पण ना एका साईडला एकाच ठिकाणी एकदम असं सेट करून ठेवलेलं आहे, कारण जेणेकरून आपण बाहेर कुठेतरी जाताना लवकर आपल्याला सापडतील. आणि ते बघा मी इथून पाहू शकताय पूर्ण आता ना मी कपाट वगैरे आवरून झालं माझं, पूर्ण सेट कपड्यांचा लावून घेतलेला आहे. आणि हे आहेत माझ्या पर्स वगैरे, मी बाहेर जाताना शॉपिंगला म्हणा कुठे बाहेर जाताना ना मी एवढं म्हणजे एक 7-8 पर्स तरी आहेत, पण इथे ठेवून दिले ते पण. आणि ते तुम्ही पाहू शकताय छानपैकी ना आता इथे आपले कपाट आवरून झालेलं आहे. आणि शौर्यचे पण ना नवीन कपडे मी इकडच्या साईडला कप्प्यात ठेवून दिले. आणि हे आहेत माझ्या साड्या काटापदराच्या आणि पार्टीवेअरच्या आणि ब्लाउजेस. आणि खालच्या कप्प्यातमध्ये एकदम ना मी तिथे ना माझे ज्वेलरी आणि माझे काही मेकअप बॉक्समधले जे काही आहेत ना ते मी इथं ठेवून देत असते. आणि इथे आहेत माझ्या कपाटामध्ये आणि इकडच्या साईडला की हे ठेवलेलं आहे की आपलं पर्स वगैरे आणि शौर्यच्या कपड्यावर खूप छान इथे ना मी कपाट ऑर्गनायझेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय.
तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडं जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.